जालन्यात पस्तीस टक्क्यांवर पास झालेल्या मित्राचे केक कापून मित्रांनी केलं अभिनंदन. नाद केला भावानं, झाला ना पस्तीस टक्क्याने पास. साईप्रसाद रवींद्र खेडकर असा विद्यार्थ्याचे नाव असून त्याच्या आजीनं नातवास मोबाईल फोन भेट म्हणून दिला. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यात वडीगोद्री येथील एका दहावीच्या विद्यार्थ्यानं सर्व विषयात पस्तीस टक्के मार्क मिळवले व तो पास झाला असून त्याच्या मित्रांनी केक कापून जल्लोषात स्वागत केलं. वडीगोद्री येथील श्री गुरुदेव विद्या मंदिर शाळेचा विद्यार्थी साई प्रसाद रवींद्र खेडकर असं या विद्यार्थ्याचे नाव असून तो जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्री येथील रहिवासी आहे. दहावीचा निकाल लागल्यानंतर रविप्रसाद रवींद्र खेडकरला त्याच्या आजीने मोबाईल भेट देऊन पेढे भरून शुभेच्छा दिल्या. सर्व विषयात साईप्रसाद याला पस्तीस पस्तीस मार्क मिळाले, त्यामुळं त्याच्यासह कुटुंब आणि मित्रांचा आनंद गगनात मावेनासा झाला. घरातल्या मंडळींनी त्याचं औक्षण करत अभिनंदन केलं, तर मित्रांनी केक कापून त्याचं जल जल्लोषात स्वागत केलं. त्यामुळे भावाने नाद केला आणि पस्तीस टक्क्यांवर पास झाला असं म्हणून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. वडीगोद्री येथून दीपक ठाकूर यांची स्पेशल रिपोर्ट.
चला आता चला. घवघवीत यश.
फोटो काढाय. ए अरे फोटोत पण व्हिडिओ शूटिंग नाही राहते.
चला का दीपक ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली
व्हिडिओ काढून आपण नाद केला वाया चालू केला का?
पस्तीस टक्के.
हा वर नाद केला वाया नाही गेला, झाला ना भाऊ पस्तीस टक्क्यावर पास. हो.
माझं नाव सई प्रसाद रवींद्र खेडकर आहे.
किती टक्के पडले तुला?
मला मार्क पस्तीस टक्के पडले.
सर्व विषयाला पस्तीस पस्तीस.
मला सर्व विषयाला पस्तीस पस्तीस टक्के पडले आणि माझा निकाल दुपारी एक वाजता लागला.
हा, पुढे काय करायचं तुला?
आणि मी पुढं I T I करणार आणि जॉब करणार.
माझं नाव रवींद्र राधाकृष्ण खेडकर, हा माझा मुलगा साई प्रसाद रवींद्र खेडकर. हे आज दहावी पास झाला तो, त्याला पस्तीस टक्के पडलेत आणि प्रत्येक विषयाला विशेष म्हणजे त्याला पस्तीस पस्तीस मार्क पडले आणि तो पास झाला. आम्ही सर्व कुटुंब घरचे आनंदी आहो, खुश आहो आम्ही याच्यात पास झाला त्याच्यामध्ये तो, आणि त्याच्या टक्क्यामध्ये आम्हाला विशेष वाटलं, त्याच्यामुळे आम्ही सर्व घर आनंदी. आम्ही त्याचा पेढा खाऊ घालून हार घालून त्याचा सत्कार केला आम्ही. आमचं त्याला पुढं I T I करायचं आहे म्हणतो, I T आयला ऍडमिशन घेऊन पुढं जॉब करायचा. धन्यवाद.